नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. मराठी पत्रकार दिनानिमित्त शिवरी येथे पत्रकारांचा करण्यात आला सन्मान. पत्रकारांनी आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी, डॉक्टर प्रवीण जगताप यांचे आवाहन. पुरंदर तालुक्यातील शिवरी येथे नियोजित पत्रकार भवन बांधकामाच्या स्थळी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सहा जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तर यावेळी पत्रकार भवन बांधकामातील पीसीसी कामाचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे पौरोहित्य संतोष जंगम यांनी केले. यावेळी उद्योजक दीपक साखरे, डॉक्टर प्रवीण जगताप, उद्योजक दिनेश भिंताडे, स्वर्गीय एकनाथ काका जगताप प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष जगताप, दीपक झांबरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष बळीराम सोनवणे, आप्पा भांडवलकर, नारायण शिवरकर, प्रमोद इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दत्ता भोंगळे, जिल्हाध्यक्ष सुनील लोणकर, बी एम काळे, प्रकाश फाळके, सुनील धिवार, तालुका अध्यक्ष योगेश कामते, उपाध्यक्ष प्रवीण नवले, सचिव अमोल बनकर, सहसचिव मंगेश गायकवाड, समन्वयक किशोर कुदळे, कोषाध्यक्ष निलेश भुजबळ, कार्यकारिणी सदस्य संतोष दुबल, समीर भुजबळ, चंद्रकांत चौंडकर, निखिल जगताप, संतोष जंगम, दत्ता जाधव, निलेश जगताप, हनुमंत वाबळे, राजेंद्र शिंदे, छाया नांदगुडे, नवनाथ राणे, शिवाजी राणे, गिरीश झगडे, रामदास लांगी, शिवदास शितोळे, चंद्रकांत झगडे, निलेश झेंडे, राजेश काकडे, विजय पवार, महावीर भुजबळ, अक्षय कोलते आदी पत्रकारांचा यावेळी सन्मान करण्यात आला. पत्रकार भवन बांधकामाचा उपक्रम हा अतिशय स्तुत्य असून यामध्ये होणारे वेगवेगळे दालने हे निश्चितपणे समाजासाठी दिशादर्शक व आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या नवीन पत्रकारांसाठी प्रेरणादायी ठरणार असल्याचे सांगत पत्रकारांनी पत्रकारिता समाजकार्य करत असताना त्यांची मोठी धावपळ होत असते. अशावेळी आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी व यासाठी आवश्यक त्याप्रमाणे तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यासाठी आम्ही सहकार्य करू, असं डॉक्टर प्रवीण जगताप आणि सुनील धिवार यांनी यावेळी उपस्थित लोकांना सांगितलंय. संकल्पपूर्तीच्या या माध्यमातून पत्रकार भवन इमारत बांधकामास दोन वर्षापासून सुरुवात झाली असून पायाचे काम जवळपास वीस ते पंचवीस फूट खोल जाऊन अतिशय मजबूत पद्धतीने करून आज पी सी सीचं काम पूर्ण करण्यात आले. यामध्ये सुमारे ऐंशी लाख रुपये खर्च आला असून याचा मनस्वी आनंद होत असून स्वच्छ हेतू व निर्भेळ भावनेतून नागरिकांच्यापर्यंत एका चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही पोचत असून पत्रकार भवन संकल्पना यातील विविध दालनांची माहिती मिळाल्यानंतर नागरिक अपेक्षेपेक्षा जास्त मदत करीत असल्याचं व लवकरच दोन वर्षामध्ये सुमारे चार कोटी रुपये खर्च करून ही स्वप्नवत इमारत पूर्ण होईल असा आशावाद जिल्हाध्यक्ष सुनील लोणकर व तालुका अध्यक्ष योगेश कामते यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल जगताप यांनी केले, तर आभार राजेंद्र शिंदे यांनी मानले. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, सासवड.